एका छोट्याशा गावात रामू नावाचा एक गरीब पण प्रामाणिक लाकूड तोड्या राहत होता. तो दिवसभर लाकडं तोडून आणि ती बाजारात विकून आपलं पोट भरायचा. त्याच्या घरात फक्त तो आणि त्याची वृद्ध आई होती. त्यांचं घर खूप जुनं आणि तुटलेलं होतं, पण त्यांच्याकडे ते दुरुस्त करायला पैसे नव्हते. एके दिवशी रामू लाकडं तोडत असताना त्याला एक खूप जुनी कुऱ्हाड मिळाली. ती कुऱ्हाड खूप चमकत होती आणि तिच्यावर एक सुंदर नक्षीकाम होतं. रामूने ती कुऱ्हाड घेतली आणि त्याने ती कुऱ्हाड वापरून लाकडं तोडायला सुरुवात केली. त्याला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण ती कुऱ्हाड लाकडं तोडत असताना लाकडांचे तुकडे सोन्यात बदलत होते. रामू खूप आनंदी झाला. त्याने ते सोन्याचे तुकडे घरी आणले आणि आपल्या आईला दाखवले. आईने त्याला विचारलं, "अरे रामू, हे सोनं कुठून आणलंस?" रामूने तिला सगळी गोष्ट सांगितली. त्या दोघांनी मिळून ते सोनं विकलं आणि त्यातून आलेल्या पैशांनी त्यांनी एक मोठं आणि सुंदर घर बांधलं. त्यांनी आपल्या घराला सोन्याच्या रंगाने रंगवलं आणि त्या घराला सोन्याचे घर असं नाव दिलं. गावातल्या लोकांना जेव्हा याबद्दल कळलं, तेव्हा सगळेच आश्चर्यचकित झाले. काही लोक रामूचा हेवा करू लागले आणि त्यांच्यापैकी एकाने रामूला विचारले, "रामू, तुझ्याकडे सोन्याचे घर आहे, पण हे घर कसं बनवलं?" रामूने त्यांना सांगितले की हे घर त्याच्या मेहनतीने आणि प्रामाणिकपणाने बनवले आहे. पण एक दिवस एका गर्विष्ठ आणि लोभी माणसाने, ज्याचं नाव गणेश होतं, रामूची सोन्याची कुऱ्हाड चोरण्याचा कट रचला. गणेशने रामूच्या घरात ती कुऱ्हाड चोरली. त्याला वाटले की आता तो पण सोन्याचं घर बनवू शकेल. गणेश ती कुऱ्हाड घेऊन लाकडं तोडायला गेला, पण त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. ती कुऱ्हाड लाकडं तोडत असताना सोन्याचे तुकडे बाहेर पडण्याऐवजी लाकडांमधून कोळशाचे आणि मातीचे ढीग बाहेर पडू लागले. गणेश खूप दुःखी झाला. तो लगेच रामूकडे गेला आणि त्याला म्हणाला, "रामू, मी तुझ्याकडे सोन्याची कुऱ्हाड चोरली होती, पण ती काम करत नाही. मला वाटले की तू माझ्यापेक्षा श्रीमंत होशील आणि आता मी तुझ्यापेक्षा गरीब झालो आहे." रामूने त्याला क्षमा केली. त्याने गणेशला सांगितले की माझं घर फक्त सोन्याच्या रंगानेच नाही, तर माझ्या प्रामाणिकपणाने आणि मेहनतीने सोन्यासारखं झालं आहे. गणेशला त्याची चूक कळली. त्याने रामूची माफी मागितली आणि तो प्रामाणिकपणे काम करू लागला. कथेतील बोध: सोन्याचे घर फक्त पैशांनीच बनत नाही, तर ते प्रामाणिकपणा, मेहनत आणि चांगल्या गुणांनी बनते. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या कथा ऐकायला आवडतील ते नक्की सांगा.